महाराष्ट्राच्या 60हून अधिक वर्षांच्या राजकारणात फक्त एकदाच मुस्लिम मुख्यमंत्री झाले होते. त्यांचं नाव माहीत आहे का तुला? 1963मध्ये काँग्रेस पक्षाच्या तिकिटावर अब्दुल रहमान अंतुले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री बनले. ते होते महाराष्ट्राचे पहिले आणि आजवरचे एकमेव मुस्लिम मुख्यमंत्री. अंतुले हे मूळचे रायगड जिल्ह्याचे. त्यांची राजकीय कारकीर्द काँग्रेससोबतच वाढली. ते नेहमी थेट बोलणारे आणि वादग्रस्त निर्णय घेणारे नेते म्हणून ओळखले जायचे. मुख्यमंत्री असताना त्यांनी Indira Gandhi Pratibha Pratishthan नावाचं ट्रस्ट काढलं. उद्योगपती व बांधकाम व्यावसायिकांकडून पैसा जमा करून तो राजकीय हेतूसाठी वापरला जातो असा आरोप त्यांच्यावर झाला. या घोटाळ्यामुळे 89मध्ये त्यांना राजीनामा द्यावा लागला. अब्दुल रहमान अंतुले यांची कारकीर्द फक्त 2 वर्ष टिकली, पण इतिहासात त्यांचं नाव सोन्याच्या अक्षरांनी लिहिलं गेलं. महाराष्ट्राचे पहिले मुस्लिम मुख्यमंत्री. आज प्रश्न असा, इतक्या मोठ्या राज्यात पुन्हा एखादा मुस्लिम मुख्यमंत्री होऊ शकेल का? की अंतुलेचं पान महाराष्ट्राच्या इतिहासात कायमचं अनोखं राहणार?